राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जर बाहेर गेलतो, आता फाळके आलो का नाही परत, ही दृश्य दिसली की म्हणायचं आपण गडी जाग्यावर आहे, गडी फाकाळला नाही. आता परत आलोय. भानगड अशी आहे की उत्तर प्रदेश या ठिकाणच्या लालपूरमध्ये घटना घडली आहे. घटना आपल्या आरसाड्यातलीच आहे, पण ह्याच्यातून नेमकी आतली माहिती तुमच्यापर्यंत पोचली ना, बास, दुधातच साखर पडली म्हणायचं. ज्या घटना घडत्या ध्यानात ठेवा, फक्त मनोरंजनमधून अजिबात कुठली घटना घेऊ नका, ऐकू नका. ज्या घटना घडत्या त्याच्यातून फक्त शिकायचं, डोक्यात ठेवायचं आणि तशी प्रकारची परिस्थिती तयार व्हायला लागली ना की सावध झाला पाहिजे भाऊ गडी, अजिबात फसायचं नाही. आणि जीवन फार सुंदर आहे, जीवन जगायचं, मन मुराद जगायचं, मनापासून जगायचं. हा, लालपूर या ठिकाणी शिवबीर यादव नावाचा एक दुकानदार आहे. 3-4 मजली बिल्डिंग पुढं बघा, धंद्याचे गणित असं असतात की ज्या ठिकाणी तुम्हाला लाईफमध्ये काय नाही करता आलं ना तरी एक गोष्ट करता आली पाहिजे. ज्या ठिकाणी ज्या बिळात नाग आहे त्याच बिळात तुम्हाला पुंगी वाजवता आली पाहिजे. पैसा छापलाच म्हणायचं तुम्ही. बरेच जण म्हणतात धंदा चलत नाही, दुनिया नाही, अमकं नाही, तमकं नाही. नवीन हॉटेल टाकतात, वडापाव तळत्यात, 2 रुपयाचा पाव आणि एवढा एवढा वडा, 20 रुपयाला वडा, अजिबात खपणार नाही तुमचा. नवीन धंद्यात प्रवेश केला ना 15लाच करा, 2-3 रुपयेच राहून द्या तुम्हाला, ध्यानात ठेवा. पण ज्यावेळेस गिरायकाच्या वळण बसन, चांगलं बसन, एखादी चटणी वाढवा, मग 5 रुपये वाढवा. लक्षात आलं का? नसलं परवडत तर. पण सुरुवातीलाच लगेच मग कुत्रे हागत्यात, मग तिथं बंद, लगेच काँग्रेस उगावतोय, बंद, हॉटेल बंद, असं नाही झालं पाहिजे. ह्या लालबीरचा विषय असा आहे की यांनी 3 मजली शाळा मोठी, त्या शाळेच्या बाहेर जनरल स्टोर्स, पोरांची दप्तर, शूज, सगळे कपडे बिपडे ठासून भरला माल, 7-8 लाखाचा माल आतमध्ये. शिवाय इन्शुरन्स उतराला दुकानाचा. हा, कुणी आजकाल लोक काडी टाकायला कमी पडणार नाहीत, लोक फार नालायक निघाल्यात. तुमचं देखवतच नाही लोकाला. हा, यांच्या डोळ्यात हा बचकभर माती कशी पडन एवढं आयुष्यात प्रयत्न करायचा. त्याचं वाटूळ नाही करायचं. त्याची एक रेषा आहे ना, त्यापेक्षा मोठी रेषा आखायची. हा, ती मरणाचं जळून जळून त्याचं बाखर तुटणार, तुम्हाला सांगतो. हा, तसं वागा. या राजबीरनी चांगला धंदा नावारूपाला आला की नातेवाईकांनी लगेच खडं टाकायला सुरुवात केली, बुवा लग्न कर, म्हणला करतो. मग आता ह्याची जी चॉईस होती, कोणाची कशी कोणाची कशी काय सांगता येत नाही. याची चॉईस म्हणला पोरगी अशी दुहेरी हाडाची उचपुरी पाहिजे, हातापायाच्या नळ्या तिच्या लांब लांब पाहिजे. हे फार गरजेचं असं ध्यानात ठेवा. आता लई लांड्या लांड्या तुंड्या तुंड्या पुरी निघाल्यात, हे 4 फुटाच्या 4.5 फुटाच्या, तिथंच हातान तिथंच पायन तिथंच सगळं. तसं नाही, उजपुरी पोरगी करताना ध्यानात ठेवा. नवीन ह्याला सांगतो. आता तुम्ही म्हणता अहो आम्ही 3 फुटात तयार कराय तयार आहे, पण द्यायनाच करून तर काय करू. स्वतःला सक्षम बनवा, पोरी मिळत्याल. आणि तुम्ही जोपर्यंत हा अश्लील फिल्म बघून हस्तमैथुनाच्या आहारी आहात, तुम्हाला पोरगी नाही मिळणार. का? कर्म वाईट आहे तुमचं. तुम्ही स्वतःला अध्यात्माशी कनेक्ट करा, बँक पासबुकाला स्वतःचा मित्र माना, 4 पैसे कमवा, ऑटोमॅटिक तुमचं नाव होणार आहे ना. काही हवा ह्या जगात अशी काय ती वैश्विक ताकद आहे, शक्ती आहे, जी तुम्हाला 100% तुमच्या यशापर्यंत पोचवेल. तुमची लक्ष्मी तुमच्या घरात येणार. झालं बा, ह्या राजबीरला ती पूर्णला उचदडंग पोरगी पाहिजे, देखणी पाहिजे बा, चालून आली, पटली. हिचं नाव कमल राणी. हा, बऱ्याच जणांच्या आयुष्यात, ह्याच्या आयुष्यात तर कमळच आलं. हा, आपल्याला आयुष्यात कमळ आलं आणि त्यांनी पार नांगरा सकट लावला आपल्याला 11 वर्ष. होऊन द्या. परिवर्तन हा प्रकृतीचा नियम आहे, देण्याचा कुणी नाही टिकलं. हा, हे सुद्धा जातील आणि चांगले दिवस येतील. अपेक्षा आशा जिवंत ठेवा. ह्या घटनेमध्ये ही कमलराणी आली, 10 वर्षाचा संसार झाला यांचा, एक गोंडस मुलगा झाला. या 10 वर्षात एकमेकाची किती मनं जुळायला पाहिजे, जुळली ना. ध्यानात ठेवा, आत्ता कलियुग असं आहे, तुमचा तुमच्या बायकोला जीव आहे किंवा बायकोचा तुमच्यातले जीव आहे. तुम्हाला वाटतं बाबा शी चांगली बिचारी, चांगलं असं आहे. ह्या जगाचा एक आतला नियम आहे, तुम्हाला सांगतो, तुम्ही तितकेच चांगले आहात जितकी ही दुनिया तुम्हाला ठेवील. आणि आजकालच्या बायांचं बऱ्याच ठिकाणी आपल्या लक्ष्म्यांचं नवरा म्हणजे छापणारी मशीन, नवरा म्हणजे माझ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणारी मशीन. त्यांनी फक्त मर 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 मरायचं, बाकी डोक्यात नाही काय. काय होतंय, जोपर्यंत पैसा कमावतोय सगळे व्यवस्थित आहे, पोटाची भूक भागती, लिहायला मिळते, पोटाची बागती, स्वतःची बागती, तोपर्यंत सगळे. पण एक धक्का प्रत्येकाच्या आयुष्यात ध्यानात ठेवा, एक धक्का बसतो आणि तो धक्का ह्या राजबीरच्या आयुष्यात असा बसला, गडी त्याच्यातून उलगडलाच नाही. त्याचं कारण म्हणजे पहाटे 3 3:30 नंतर आलेला पॅरालिसिस झटका आला त्याला. पॅरालिसिस झाल्यानंतर ती एक डोळा दमाने मिटायचा, एक उजवा हात तो आखाडला गेला, पायन चालता येणार, उठता येणार, काय नाही. यांनी तातडीने औषधोपचार चालू केले, पैसे होते.
पण डॉक्टर म्हणले जरा रिकवर व्हायला 2-3 वर्ष लागतील. ह्याची परिस्थिती थोडी ढासळत लागली. औषध उपचार चालू केल्यावर थोडा वाकडं तिकडं बोलायचं तरी, पण गडी शेजारच्या खोलीत पडलेला. पडूनच दुकानाची लिंक तुटल्या पाहिजे. आपल्या इथालचं दुकानाचं गिऱ्हाईक दुसरीकडे वळण बसलं तर ही होईल. म्हणून याचा जो बाचा आहे, सक्का बाचा, सख्या बहिणीचा थोरल्या बहिणीचा मुलगा, त्याचं नाव आहे बाचा हा नरेश कुमार, सॉरी नरेश कुमार, वय वर्ष 24. आता यांची जर वय बघितली ना तर हा झालाय 35चा. कोण? शिववीर, पॅरालिसिस झालेला. बायको 29ची आणि हा 24चा. सक्का बाचा बरं का. आता ही सक्की मामी, बाचा बाच्या जागेवर होता आणि मामी बी जागेवरच होती, तसा काही विषय नव्हता. पण एकाच घरात राहायचं म्हणलं ना की यांनी आल्या आल्या <coughs> मामीने तिने दोघांनी दुकान चालवायला सुरुवात केली बा. दुपारची घरी यायची, पोराचं बघावं लागतं सगळं. एकत्र धंद्याची माहिती होऊन दिली, कुठली वस्तू कितीला आहे काय आहे सगळं. हळूहळू सेटअप बसला महिन्याभरात. झोपायला एकत्र सगळी, ह्या रूम त्या रूममध्ये पेशंट, पेशंटच्या शेजारी हातरून टाकून ती झोपायची, दुसऱ्या रूममध्ये हा बाचा झोपायचा, तिच्या शेजारी तिचं पोरगा असायचं खाली, नवरा बेडवर. सगळं व्यवस्थित चाललं होतं. तुम्हाला सांगतो, महिना 2 महिने 2.5 महिन्याचा कालावधी उलमटला. आता ही जी बाई आहे, हिची ज्याची त्याची जी बायको आहे त्याची कमल राणी, हिला खायला 2 टायमाला मिळत होतं. परिस्थितीत बदल कुठं झालता, जी शरीराची भाषा असते, जी शरीराची सवय असते, त्याला शरीर सुख मिळण्याचा प्रश्नच नव्हता. का ती हा नवऱ्याला झालेला पॅरालिसिस. तर तिचं जे शरीर आहे, तिचं जे मन आहे, माणसाचं शरीर नाही ही फक्त कातडं हाडकन डोक्यातला मेंदू एवढ्या पुरतं मार देत नाही. ह्या शरीराला तुम्ही कशाची सवय लावा, तुम्ही साधा बाम चोळायची सवय लावा, तुम्हाला 15 दिवसात बाम लावल्याशिवाय झोपच येणार नाही. ह्याला सवय लागते, ॲडिक्ट आहे. हा, ही एवढी लोक स्वतःची सोन्यासारखी बायको असून पोर असून दारूच्या आहारी जाऊन मरत्यात, लिव्हर फुटून. आज सुद्धा किती परिस्थिती पोपट झाल्यात बारकाला त्यांचं. कशामुळं? ही सवय ॲडिक्ट. हा, कशाची लागण सांगता येत नाही. काहींना गुटख्याची नरडी सुचल्या, तोंड वाचत नाही, गुटख्याची सवय. कशाची सवय? काहींना पैसे छापायची सुद्धा सवय बरं का. दिवसभर याव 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 करून खाल्ले नाही खाल्ले, गिळले नाही गिळले, दिवसभर छापायचं, पैसा छापायचा, दुकान अमकं तमकं तमकं. शटर 9 वाजता खाली वाढायचे, गल्ला पुढे घ्यायचा, अगरबत्ती लावायची, 500च्या 500च्या वेगळ्या, 100च्या वेगळ्या, 50च्या वेगळ्या. याला म्हणत्यात सवय कशाची?
मालाची. पण ती एक औषध ती बरी, ती जीवन काय ती जवळून जगत नाहीत, पण बरी आहे बुवा ती सवय एक. कमीत कमी एखाद्या दवाखान्यात गेल्यावर त्यांना हित नाही करावं लागत, लोकांपुढं हात नाही पसरावं लागत, कर्ज नाही काढावं लागत, घरातलं सोनं नाही कावं लागत. त्यामुळं पैसा सांभाळा, पैसा जपून वापरा. आता विषय असा झाला की तिला जी सवय होती शरीराची, शरीर सुख पाहिजे. मग माणूस काय बघतो, लय लांब इकडून तिकडून काय उद्या लफडं झालं म्हणजे काय नाही का, तिकडं बाहेर सिग्नल रोगाट मोगाट कोणाला देण्यापेक्षा ती खर्जुलं बिरजुलं असला त्याची खरूज आपल्याला येणार. तिने जवळच बादशाह कार्यक्रम करायला सुरुवात केली. फक्त आकर्षित कसा करता, ही बाई लय हुशार होती, तुम्हाला सांगतो. ही कमल राणी, हिने डोकं असं लावलं, त्या बादशाच्या भावना उद्दीपित होण्यासाठी हिने मेडिकलमधून कामोत्तेजक अशा प्रकारच्या गोळ्या आणल्या. सकाळची टाकत नाही, दुपार टाकत नाही, नेमकी ती संध्याकाळी झोपणार, त्याच्यात एक गोळी टाकून द्यायची. आता फुगा माहिती आहे का तुम्हाला? फुगा ते लांबडा एवढा फुगा असा हाना जरा ताण द्यावा लागतो आणि फसा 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 फुगला की एवढा फुगवतो. हा फुगा वेगळा आहे जरा. ह्या फुगा या कातड्यात रक्ताचा प्रेशर भरला ना की फुगा असा टाईट होतो बा. ह्या फुग्याच्या नादासाठी तिने त्या पोराला चालू आणि शेता जाणवायचं. बरं जाणवायचं म्हणजे तुम्हाला सांगतो सगळं कळतं. ती तिकडं झोपली ना की उठायची, पोराला चिमटा घ्यायचा, पोरगा लय आयडिया आहे त्याच्यामध्ये, तुम्हाला आतले कळायचं नाही काय, लय दुनिया बेकार निघाली. लोक ह्या 3 इंचा पायी आणि सोट्या पायी काय करत्या सांगता येत नाही. पोराला चिमटा घेतलं की पोरड बिंबीच्या देठापासून आरडायचं, मग नवऱ्यापासून ते पोरग उचलायचं, तुम्ही झोपा तुम्ही झोपा, मी बरोबर करून आले, काय पोराला शांत करून आली. गेली बाहेर, इकडे फिरव तिकडे फिरव, तिथून परत आली त्याच्यापाशी बाच्यापाशी, तिथंच झोपली, पोरग झोपलं तिथं झोपलं. झोपल्यावर लुगडं बिगडं बाजूला टाकून द्यायची गरज आहे काय? ह्याला म्हणत्यात तिकडे गोळी द्यायची आणि इकडं नुसतं गाजर टांगायचं. गाजर माणूस बुखायला माणूस जाणार ना गाजराकडं. मतपरिवर्तन मनपरिवर्तन अशा प्रकारच्या घटना व्हायला लागल्या. आणि मग तारीख उजाडली या 19 ऑगस्ट 2025. तिने स्वतः दिलेल्या लेखी स्टेटमेंटनुसार या दिवशी दोघांचा रंगारंग कार्यक्रम असा गदाळ झाला, तुम्हाला सांगतो. सहमतीने तिथं काय विषय, पण यांचा झालेला कार्यक्रम हा मुळात काही दिवसांनी नवऱ्याच्या लक्षात आला की माझ्या शेजारनं जातो तिकडं झोपते, याला उठता बी येत नव्हतं, काय विषय नाही, इकडं झोपते तिकडं झोपते, काहीतरी आहे. मग ही एकदा रांगत रांगत जाऊन यांचा दिंगा त्यांनी झिरोबलमध्ये बघितला बा, आया ते नवरा आहे. मग त्यांनी अशा कचकटून शिवाय दिल्या आणि बादशाला मला सकाळच्या बारीत उरकायचं, माझ्या दुकानाचा जाळ होऊन दे आणि तुझं पहिल्यांदा होऊन दे म्हणला, ही मला पटणार नाही, अमकं नाही तमकं नाही, बाडबाड केल्या.
ती म्हणली, थांबा, मी बरोबर करते, तू शांत पडून राहा. हां, मग तरी तशी सवय होती त्याला, असू द्या मरू द्या. बाचा म्हणला, आता काय गं मामा वैतागला आमका झाला आता. तू थांब म्हणले. 19ला पकडलं होता विषय, 19ला 20ला 2 दिवस जाऊन दिलं. 21ला संध्याकाळच्या जेवणामध्ये शिनी बघा बाय लय प्लॅनिंग, तुम्हाला म्हणलं ना, बाया प्लॅनिंग खतरनाक करतात काय काय. हां, तिने असं प्लॅनिंग केलं, याला म्हणले नारळाची रोपं घेऊन यायची 2 विकत नारळाची रोप लोकांना दाखवायला. नारळाची रोपं त्यांनी आणली, घराच्या पाठीमागं जी थोडा बगीचा किंवा मोकळी जागा होती त्या ठिकाणी ती रोपं ठेवली नारळाची. शेजारी पाजाऱ्याला सवय असते बघा, काय चाललंय, पॅरालिसिस झाला आहे माझं, काय कुठं जुळतंय का बाबा आकड्याचं, आज तेच शेजारी पाजारी येलाच नाही. कलियुग आहे ही, कोण हा कोण हे शान नाही. हा, हम भी नंगा तुम भी नंगा, नंगा सारा जमाना अशी प्रकार आहे. हे लोकांना ओळखा आणि सावध राहून सुरक्षित राहा. हा, रोपं ठेवली मागं, म्हणजे खांद खड्डा, आता खांदला खड्डा, खड्डा खांदला, ती रोपं त्याच्यात लावायची ना. म्हणजे थांब तशीच आणली रोपं. खड्डा चांगला 3 फुटाचा घेतला, त्याला कोण बघत. जुफीची गोळी नवऱ्याच्या जेवणात, ती तर आधीच पॅरालिसिसचा गडी, वरण भात झोपीची गोळी टाकली की ती लुडकूस, ती लुडकूस झालं की यांनी नायलॉन दोरणी गळावळून नवऱ्यानी आणि त्या बाछ्यानी गडीगार मारला. नवरा मार स्पर्धेमध्ये 7व्या 8व्या क्रमांकाचं बक्षीस द्यायला हरकत नाही हिला का प्लॅनिंगने का औषधाने केमिकलचा वापर करून केलेला मर्डर आहे, ध्यानात ठेवा. ती मेलं, ते तसा बी मेलाच होता कधी, ज्यावेळेस नशिबान त्याच्या नशिबात भाग्यात पॅरालिसिस लिहिला त्या दिवशीच. घरात जोपर्यंत 4 पैसे कमवून तुम्ही आणताय ना, जोपर्यंत तुमची सगळ्यात जास्त घरच्यांना लागत. तुम्ही दादागिरी केली, शिव्या केली, गाडीत मी हे मी ते मी ते मी झाटबन, फक्त दादा हो तुमच्यावर टाईम आला ना तुमचं कोण नाही, मी लिहून देतो तुमच्याकडं. फक्त काही भाग्य लक्ष्मी अजूनही असे आहेत की गामेऱ्यात हागला तरी त्याची सेवा करणारे आहेत. काही अवलादी असे आहेत की बायको मत चांगली आहे, तिची किंमत नाही त्यांना, ती फक्त शोभेची बावली म्हणून घरात ठेवली त्यांनी. अशी बी लोक आहेत, लई विचित्र विचित्र लोक आहेत, ध्यानात ठेवा. शनी उचलली बॉडी की रगीत गुंडाळली की टाकली बा त्या खड्ड्यात, माती टाकली आणि त्याच्यानंतर माती टाकून 2 रोपं लावली, आळं केलं, सोडलं पाणी, रोज पाणी, आंबा ते नारळ आलं पाहिजे नारळाला लवकर नाही का. 8-10 दिवस झालं बा. आता ते जे मेला शिवबीर, त्याला मागं पुढं इकडं तिकडं आहेच ना कोणतरी रक्ता नात्याचं, म्हातारी होती लेकीकडं, म्हणून ते शिव पोटात सांभाळलेले, लहानाचं मोठं केलेलं, डुंगान धुतलेलं आहे त्याचं लेख कसा आहे. हां, कारण ह्या जगामध्ये तुम्ही एखाद्या त्यांना ठेवा. सासू सुनला कधीही लेक समजत नाही. ही चालूच राहणार आहे असं. हा बाईच बाईचा वैरी तुम्हाला सांगतो. ती सासू ते टिचकी मारल्याशिवाय राहणारच नाही, सासूपणा गाजाल्याशिवाय राहणार. मग सासू सून बी अशी आहे, गोड बोलून गोड बोलून जमते. जगदा नवरा कचाट्यात आला, गोडन कुत्रा संघ सोडते मग सासूला ठीस लगेच फडी काढणार. लय अवघड जगात बुवा. मला लय यातली लपडी लाथाळी माहिती आहेत. कोणाच्या डोक्यात कुठं डोकं घालावा. पुरून टाकल्याच्या पुढं म्हणली लेक कुठे आहे? तिला फोन केला सुनाला, म्हणली कमले लेक कुठे आहे माझा, कुठे आहे काय आहे? मला सांगतो, मला बोलणं करून दे. हिला उत्तर काय द्यायचं? हीच का पळून जा गेला आणि बाहेर गेला म्हणू शकत नाही का? तर चालताच येत नाही त्याला. अवघड आहे. म्हातारी उठली अशी पोलीस स्टेशन. तिला फक्त आज घ्या माझ्या लेक कुठे बेपत्ता केला विचारा हिला. पोलीस महिला कॉन्स्टेबलनी हिला ताब्यात घेतलं, बाचा दुकानातून गल्ल्यासकट ताब्यात घेतला. हा दोघं गेली. काय भानगड आहे? इतकं खतरनाक स्टेटमेंट दिलं. हे गोळ्या औषधं त्यांचं रंगारंग कार्यक्रम, हिंदीचं लेखी स्टेटमेंट दिलं. माझ्या अनैतिक माझ्या शरीराची भूक भागवण्यासाठी मी बाचाजवळ केला. बाच्याच्या माझ्या अनैतिक संबंधामध्ये अडथळा निर्माण होत होता, शिव्यागाळ करत होता, बाच्याला हाकलून लावित होता, म्हणून याला मी खतम केला. अशा प्रकारची ही घटना घडली. आता पुढचं काय होणार आहे? आता तिला रोटी मिळन, नासकं कुचकं अन्न मिळन तुरुंगात, ध्यानात ठेवा. पण तिचा नवरा तिला परत भेटणार नाही. त्या बाळाची जबाबदारी आजी सांभाळते आता. त्याला आई नाही, बाप नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो ठोकेकर आहे बाचा, याला मिळली असती ना, याचं चांगलं झालं असतं. पण यांनी फक्त डायरेक्ट एखादी स्त्री आपल्याला अपराध करायला सांगते, कायदा मोडायला सांगते, खून करायला सांगते, थोडी तरी माणूस आहे आपण, माणसासारखी अक्कल तर कोणालाच नाही, ध्यानात ठेवा. नीचातल्या नीच पातळीपर्यंत सुद्धा माणूस काम करू शकतो. हा बघू शकतो आपण. मग इथं अक्कल का चालली नाही की कायद्याच्या कचाट्यात येऊ नका. फक्त पूर्ण लाईफ खराब, पूर्ण लाईफ खराब. हा चांगल्याला इथं आमच्या गावात तर काय ना पाईपलाईन न देऊन बंगला आहे, शेती आहे, ऊस आहे, सगळे आहे, तरी पोरी मिळणार. आणि हा जर समजा 10-12 वर्ष राहून आत बाहेर आला, याला काही लाईन लागली का मुलींची, याचं पुढं काय? हे लोकांनी विचार केला पाहिजे आणि गुन्हेगारीपासून लांब राहिलं पाहिजे. लोक फार ॲडव्हान्स झाले आहेत, लोक फार म्हणजे फार, आणि त्याच्यामुळेच क्राईम वाढला आहे. हां, त्याच्यामुळं सावध राहा, सुरक्षित राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं जिवंत राहा बुवा. रामकृष्ण हरी माऊली.